नमस्कार, Yogita's Kitchen रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ताजी मेथी आणि गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत आणि महिनाभर टिकणारी मठरी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम एका परातीमध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेते. आता पाव कप बारीक रवा घालूया. त्याचसोबत 1 चमचा साखर, अर्धा चमचा काळी मिरीची पावडर, अर्धा चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा ओवा अशा प्रकारे क्रश करून घालूया. आता 2 चमचे तीळ घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून मिश्रण चमच्याने मिसळून घेऊया. आता 4 चमचे तेलाचे कडकडीत मोहन घालायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिसळून पिठाला मोहन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने चोळून चोळून सर्व पिठाला मोहन लावून घ्यायचं आहे. हे असं केल्यामुळे पुऱ्या अगदी खुसखुशीत होतील. त्यानंतर यामध्ये मेथीची बारीक चिरून घेतलेली पानं घालूया. 1 कप मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहेत. आता ही मेथीची पानं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मेथी पिठाला चोळून घेऊया, म्हणजे मेथीचा स्वाद मठरीमध्ये उतरेल. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पुऱ्यांसाठी पीठ मळतो त्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पीठ मळून झालं आहे. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. यामुळे आपण पिठात रवा घातला आहे तो चांगला फुलून येईल व पीठ व्यवस्थित भिजलं जाईल. 20 मिनिटांनंतर पुन्हा एकदा पीठ थोडं मळून घेऊया. पिठाचा एक गोळा घेऊन जसा आपण चपातीसाठी गोळा घेतो त्याच पद्धतीने पोळपाटावर पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशी मी पोळपाटभर पातळ अशी चपाती लाटून घेतली आहे. आता आपण एखादा ग्लास किंवा अशा प्रकारे झाकणाच्या साहाय्याने पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. यामुळे आपल्या मठरी एकसारख्या आकाराच्या होतील आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतात.
तर अशा प्रकारे सर्व मठरी तयार झाल्या आहेत. इथे आपलं तेलही गरम झालेलं आहे. मध्यम आचेवर तेल गरम करायचं, मग गॅस लहान करायचा आणि तेलात मठरी सोडायच्या आहेत. आता उलटपालट करत दोन्ही बाजूनी मठरी हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. जसजशी मठरी तळत जाईल त्याचे बुडबुडे कमी होतात आणि रंगही बदलतो. ही मठरी गव्हाच्या पिठाची असल्यामुळे रंग लगेच बदलतो, म्हणून मंद आचेवरच तळून घ्यायची. तर अशा प्रकारे मटऱ्या तळून ठेवल्यावर महिनाभर टिकतात, तसेच वाफळत्या चहासोबत खायला अप्रतिम लागतात. याच पद्धतीने माझ्या सर्व मटऱ्या तळून झाल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या मटरी खुसखुशीत, कमी तेलकट व बाजारात मिळतात तशाच तयार झाल्या आहेत. आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.